अर्चना लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर लाईव्हला. जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवण झालंय का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. पटापट या लाईव्हला. हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये आपल्या. कसे तुम्ही सर्वजण? कमेंट, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं सगळ्यांचं आपल्या संध्याकाळच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण कमेंट करून सांगायचं आहे. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. हाय हॅलो, हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं. काय चाललंय बाकी? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा आणि तुम्ही लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगायचं आहे. शिशीवर कुणी बसून राहू नका. कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मी पण काही बोलू शकणार नाही. कमेंट करा सगळ्यांनी छान छान कमेंट बॉक्समध्ये येऊन. Hi hello hello hello, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. जेवण झालंय का सांगा कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी. नुसतं लाईव्ह बघू नका. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. कसे आहे तुम्ही सगळेजण कमेंट करून सांगायचं आहे. लाईव्हला लाईक करायचं आहे आणि आपल्या अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. काय चाललंय बाकी? जेवण वगैरे झालं का तुमचं? लाईव्हला उशीर झालाय बरं का. तसंही मी ह्या टायमाला लाईव्ह घ्यायचे, पण हल्ली लाईव्हला काय झालंय काय माहिती, लाईव्हला बरेचसे पाहिजे तसे युट्यूब फॅमिली येतच नाहीये. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर. हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. कांसियो, आपका स्वागत है मेरे लाइव में. आप मेरा लाइव कहाँ से देख रहे हो कमेंट करके बताना. आणि पटापट या लवकर लाईव्हला. युट्यूब फॅमिली स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. अर्चना लाईव्ह मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकर लवकर लाईव्ह जॉईन व्हा सगळ्यांनी.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिलीनो. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय. देवराव दादा आखारे पाटील, आखारे दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय जय भीम नाही, जय जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. जेवण झालं का तुमचं? कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी लाईव्हला कमेंट बॉक्समध्ये या. कमेंट करायचे आहेत सगळ्यांनी छान छान आणि कमेंट बॉक्समध्ये यायचंय. शिशीवर कोणी बसून राहू नका, कमेंट बॉक्समध्ये या. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. काय चाललंय बाकी? जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. नमो बुद्धाय, जय भीम ताई. नमो बुद्धाय, जय भीम दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हला. जय जय सावता, असं हे काय म्हणजे जय सावता म्हणजे? लाईक डन, thank you, धन्यवाद. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा लाईव्हला. हो हो दादा, जेवण झालंय माझं. तुमचं झालं का जेवण? आमचं जेवण झालंय, आमचं चाललंय लाईव्ह. म्हणलं चला थोडा लाईव्ह घेऊया आपण, तरी पण थोडा उशीर झाला लाईव्हला. हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली लाईक करा पटकन लाईव्हला. लाईकच करत नाही तुम्ही. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
चला बरं पटापट लाईव्हला लवकर लवकर लाईक करत राहा पटापट. तुम्ही कोणाला हात? किती जण आहेत? साठ जण आहेत, साठ. हाय हाय, हॅलो हॅलो. मला वाटते दहा दहा वीस किंवा सव्वा दहाच्या आसपासच लाईव्ह करतो. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली या लवकर लवकर लाईक कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा सगळ्यांनी. जेवण झालं का सगळ्यांचं? हाय. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? कमेंट करून सांगा बरं पटापट. आमच्या इकडं सकाळपासून खूप पाऊस चालू आहे. तुमच्या इथं पाऊस आहे का नाही कमेंट करून सांगा. आणि लाईव्हला लाईक करा, नुसतं लाईव्ह बघू नका. कमेंट बॉक्समध्ये या, लाईक करा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये आपल्या लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील. जय भीम, जय भीम दादा, तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये आपल्या. Thank you, like done केल्याबद्दल धन्यवाद. काय चाललंय बाकी? कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असतान. झोपा आता. हो हो, झोपायचंच आहे. शालूताई विचारतात कुठून बोलतात म्हणून. शालूताई, मी मुंबईमधून लाईव्ह आहे. मुंबईमधून लाईव्ह चालू आहे आपला. स्वागत आहे पुन्हा एकदा लाईव्हला सगळ्यांचं. लाईक करा पटापट लाईव्हला. मोबाईलचे स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पटापट चॅनल सबस्क्राईब करून ठेवा सगळ्यांनी. हाय हाय, हॅलो हॅलो, कसे आहात सगळेजण? कमेंट करून सांगा. युट्यूब फॅमिली, जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, नमो बुद्धाय. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. लाईव्ह कुठून बघताय कमेंट, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मराठी हिंदीत कमेंट करा सगळ्यांनी लाईव्हला. पंढरपूर मधून लाईव्ह बघताय, thank you सांगितल्याबद्दल धन्यवाद. चला बाकीच्यांनी पण सांगा लाईव्ह कुठून बघताय तुम्ही सगळेजण. हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. हो. हिंगोली मधून लाईव्ह जॉईंट आहे, thank you दादा, धन्यवाद सांगितल्याबद्दल. हिंगोली मधून लाईव्ह बघताय. बाकीच्यांनी पण लाईव्हला जॉईंट व्हा सगळ्यांनी पटापट. तसंही जास्त वेळ लाईव्ह नसतो आपला, थोड्या वेळच लाईव्ह असतो. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली. तुम्ही कुठून लाईव्ह? मी मुंबईमधून लाईव्ह आहे. आपला लाईव्ह मुंबईमधून चालू आहे. तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये यूट्यूब फॅमिली. कसे आहात सगळेजण? कमेंट करून सांगा. लाईव्हला लाईक करा. मोबाईलची स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. संभाजीनगर जिल्हा पैठण तालुका मुक्कामी मुक्काम निलज गावाला श्री नारायण मोगल आपलं लाईव्हला. हॅलो, thank you सांगितल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. पटापट लाईक डन करा की सगळ्यांनी लाईव्हला स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा.
आमच्याकडे अधूनमधून पाऊस, दररोज रिमझिम पाऊस चालू आहे. तुमच्याकडे आहे का? हो हो, आमच्याकडे पण आहे पाऊस. पाऊस आमच्याकडे पण आहे हो दादा. पाऊस सगळीकडेच येतोय. लाईक डन केलं, thank you, धन्यवाद. बाकीच्यांनी पण लाईव्हला लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. आमच्या इकडे पाऊस चालू आहे. तुमच्या इथं पाऊस आहे का नाही मला कमेंट करून सांगा सगळ्यांनी. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. जय भीम दादा, जय भीम. Chicken restaurants, like done, thank you, thank you. तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. हो, मराठीमध्ये कमेंट करा की मग मी तुम्हाला रिप्लाय देऊ शकते. तुम्ही इंग्लिशमध्ये कमेंट करताय, मला समजत नाही, त्याच्यामुळे मी कमेंट दिलं उत्तर दिलंच नाही. कांबळे दादा, जेवण झालं का तुमचं? स्वागत आहे तुमच्या ला तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. जेवण झालंय का कमेंट करून सांगा. जेवण झालं का ताई? हो हो, जेवण झालंय माझं. तुमचं झालं का नाही जेवण? माझं जेवण झालंय, तुमचं झालंय का नाही मला कमेंट करून सांगा सगळ्यांनी. हाय हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं. मी आताच जेवण केलं. हो का? तुम्ही आता जेवण केलं. बराच टाइम झालाय तरी पण साडे अकरा वाजले. हाय हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली, चला पटापट लाईक डन करा. स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा सगळ्यांनी.
हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली, कशी आहात तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असतान. बाकी काय चाललंय? पाऊस पाणी आहे का तुमच्या इथं? आमच्या इथे सकाळपासून पाऊस चालू आहे. पाऊस बघा ना, पावसाळा गेला तरी पण पाऊस चालूच आहे. गावाला तर किती शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. लाईव्हला लाईक करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. असं नाही हो, अ, तुमच्या लाईव्हला वेळ अ, घालण्यात मजा नाही, कारण तुम्ही पाठवलेल्या कमेंट कमेंट बघत नाही. माझी कमेंट पटकन पटत नसेल तर मला ब्लॉक करून टाका. असं काय नाही हो दादा, तुम्ही मला अगोदर इंग्लिशमध्ये कमेंट केली, त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना अगोदर सांगितलं की मला सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा, तुम्हाला नक्कीच रिप्लाय मिळेल. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. युट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. चला येतो मग. ओके ओके, चालते चालते, बाय तुम्हाला. बाकीच्यांनी पण लाईव्ह लाईक करा. हा हॅलो, कुठून आहे तुम्ही वहिनी साहेब? मी मुंबईमधून आहे दादा. तुमचं स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा, लाईक डन करा.
लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा. लाईव्हला लाईक करा, नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नोटिफिकेशन येत राहील मोबाईलमध्ये तुमच्या, लाईव्ह चालू झालाय म्हणून. बाय सर्वांना यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईव्हला. बाय म्हणलं की येत आहेत थोडे जण, जात आहेत लगेच. हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. कसे तुम्ही सगळेजण? कमेंट करून सांगा, लाईक करा. हाय हाय, नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी पुणे येथून बोलत आहे वहिनी साहेब, जय भीम बोलत आहे. हो का, जय भीम जय भीम. तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही लाईव्ह कुठून बघितलं सांगितल्याबद्दल thank you, धन्यवाद. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील आणि तुम्हाला कळेल लगेच की आपला लाईव्ह चालू झालेला आहे. काय चाललंय बाकी? जेवण झाले का तुमचे सगळ्यांचे? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा पटापट, लाईक डन करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली. बाय बाय सर्वांना.